नंबर 2 वर दुसरा पुकार T.B.M Karavi Dnyaneshwar Kolve. जयत राहायचंय चारी संघाला. थोड्याच वेळात दुसऱ्या फेरीकडे आपण वाटचाल करणार आहोत. स्पर्धा निरीक्षक पांडुरंग पाटील सर, आपण दुसऱ्या फेरीकडे वाटचाल करतो. शुभेच्छा आहेत. सामनाधिकारी म्हणून काम पाटील Vishwanath Patil sir, ground number 1 वर विलास म्हात्रे सर आणि शशिकांत गाबण सर. सुपर अभियान या युट्यूब चॅनलवर तुम्ही ही स्पर्धा युट्यूबच्या माध्यमातून लाईव्ह पाहू शकता. एक जबरदस्त युट्यूब चॅनल आपण पाहू शकता. सर्वांनी लाईक करा आणि सबस्क्राईब करा या चॅनलला.
तर रुपेश, आपण स्वागताकडे या ठिकाणी वळूया. आजच्या या स्पर्धेला या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी खरं तर जय मल्हार मित्र मंडळाचा कोणताही कार्यक्रम असला तरी वेळोवेळी हजेरी लावणारे आणि या गावावरती ज्यांचं नितांत प्रेम आहे आणि खरं तर तालुक्याला या ठिकाणी मिळालेलं एक चांगलं नेतृत्व आज आपल्यामध्ये या ठिकाणी आलेलं आहे. खरं तर सांगावं लागेल की सामान्यांचे हित जपणारा माणूस म्हणजे आपले वैकुंठ दादा. कर्तृत्व आणि नेतृत्व यांचा सुरेख संगम म्हणजे आपले वैकुंठ दादा. आधी केले मग सांगितले बोलण्यापेक्षा कृती श्रेष्ठ जे म्हणजे आपले त्या ठिकाणी वैकुंठ दादा. सर्वसामान्य कामगारापासून मोठ्या अधिकाऱ्यापर्यंत सर्वांशी मैत्रित्वाचे नाते जपणारे आपले सन्माननीय वैकुंठ दादा. आजच्या विज्ञान युगामध्ये कदाचित या ठिकाणी कबुतराच्या पिल्लांना देखील गरुडाचे पंख लावता येतील, परंतु भरारी घेण्याचे वेड सुद्धा या ठिकाणी रक्तात असावं लागतं आणि ज्यांच्या रक्तात भरारी घेण्याचे वेड आहे असे आपले वैकुंठ दादा आज या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. माणसाच्या कर्तृत्वाचा पडदा काचेसारखा पांढरा शुभ्र असला की त्या पाहण्यावर सुद्धा प्रतिबिंब या ठिकाणी दिसतो. असे स्वच्छ प्रतिमा या ठिकाणी असलेले आमचे सन्माननीय वैकुंठ दादा यांचे या ठिकाणी स्वागत केलं जाईल. हे सन्माननीय दत्ता कांबळे मोठे दादांना विनंती करतो की आपल्या शुभास्ते या ठिकाणी त्यांचं यथोचित स्वागत करायचं. सर्वांचे लाडके या तालुक्याचे दमदार नेतृत्व, ज्यांचं नेतृत्व कर्तृत्व आणि
हा सन्मान होतोय तुमच्या नेतृत्वाचा. एक जबरदस्त व्यक्तित्व. असं म्हणतात की माणसानं सोन्यासारखं असावं, परंतु मी निश्चित म्हणणार नाही की माणसानं सोन्यासारखं असावं, कारण सोनं हे हातात राहतं, सोनं हे गळ्यात राहतं आणि सोनं हे तिजोरीत राहतं. माणसाने बनायचं असेल तर पैसा समान बनावं, ज्याच्या सानिध्यात जावं त्याचं सोनं करावं, असे व्यक्तिमत्व इथे उपस्थित आहे. अर्थातच वैकुंठदादा पाटील साहेब, धन्यवाद. टाकू नका. ग्राउंड नंबर 2 वर सामनाधिकारी म्हणून काम पाहतील रुणाली मोकल मॅडम, दिनेश पाटील सर आणि अजित तांडेल सर. ग्राउंड नंबर 1 वर विश्वनाथ पाटील सर, विलास म्हात्रे सर आणि पुन्हा एकदा चढाईसाठी निघाला. ज्याच्या पायात धुमचक्री वादळ असा राज पाटील चढाई करतोय. बरोबर मित्रांनो, पब्लिक सब जानती है. प्रामाणिक खेळ खेळा या मैदानाची टाळ्यांचा गजर झाला. ग्राउंड नंबर 2 वर जय हनुमान उचेडे विरुद्ध मातृछाया कुर्डूस. काय होईल सामना? रसिकांची अलोट गर्दी या स्पर्धेला. लढाईसाठी राहुल मोकर. 3 विरुद्ध 1 सावध पवित्रा कणे संघासाठी सुवर्ण संधी आहे. क्षेत्ररक्षक होईल असं मला तरी वाटतं, कारण कैलास म्हात्रे सारखा कोपरा रक्षक असताना काही होऊ शकतो या मैदानात. खरं तर ही मैदान बनवण्यासाठी ग्रामस्थ मंडळ अंतोरे आणि जय मल्हार. ग्राउंड नंबर 1 वर मध्यांतर होते. ग्राउंड नंबर 1 साठी दुसरा पुकार Vayusut Odhangi अंबिका मलेघर आपण जे तयार आहे. ग्राउंड नंबर 3 वर चढाईसाठी जतीन घासे माघार घेतोय, त्याला प्रत्युत्तर असेल चिन्मय पाटील. जय भवानी वाशी हा संघ नवयुवकांचा संघ चढाईसाठी ग्राउंड नंबर 2 वर गौरव पाटील, रायगड जिल्ह्याचं प्रतिनिधित्व केलं हा चढाईपट्टू. तसं चुरशीचं झालं नाही, परंतु आता मात्र संघाची धुरा कुणावर तर चढाईसाठी निघाला. एक अनुभवी खेळाडू, त्याने अनेक मैदान गाजून सोडली. विनोद म्हात्रे त्याने संघाचा कोहिनूर हिरा आणि राज पाटील नाही नाही नाही, राज पाटील आता मात्र थांबणार नाही. कबड्डी क्षेत्रानं, त्या कबड्डी सुद्धा ज्याला नाव दिलं मथुर, 1001 असा वेग असलेला राज पाटील ग्राउंड नंबर 1 वर पाहायला मिळतोय. प्रत्येकांच्यात उधळतो गुल्लाल धडक, कबड्डीचा नादायर एकदम कडक. आता मात्र प्रत्येक मैदानात कुठे पाहावा हा प्रश्न आम्हाला सुद्धा पडला, कारण सामना चुरशीचा झाला सांगू शकत नाही, कारण भरपूर स्पर्धा होण्या बाकी. चढाईसाठी निशांत म्हात्रे हा सुद्धा एक नवीन हत्यार आहे म्हणावं लागेल. अनेक वेळा उचेडे संघाला जिंकून देण्यासाठी रक्ताचं पाणी करणारा असा हा निशांत मात्र माघार घेतोय. चढाईसाठी समाधान मोरे.
समाधान मोरे म्हटलं तर ज्याच्या डोक्यावर बर्फ आणि तोंडावर साखर असा खेळाडू आपल्याला पाहायला मिळेल. युनिव्हर्सिटीमध्ये ज्याने आता प्रतिनिधित्व केलं असा तुफानी वेगाचा नवीन दमाचा समाधान मोरेला दोन वर काय रंगलाय. पहिल्या फेरीत वाशीच्या या खेळाडूला मात्र रोखलं गेलंय. गाव दिले मंगाने संघ चढाईसाठी हर्षल गाव. गुणांची चोरी करणारा हा सुद्धा एक शांत आणि संयमी खेळाडू हर्षल गाव. रसिकांनो सोडू नका हा सामना. ग्राउंड नंबर 1 वर वाऱ्यासारखा वेग असलेला एक धुमचक्री बादल पेन एक्सप्रेस. एका लढला आणि ओंकार जिंकला 2 गुण. जय हनुमान उचेडे संघाचा एक अष्टपैलू खेळाडू. आघाडी आणि पुण्याची पिछाडी सामना रंगला. इथे थलेच्या धारदार चढाया पाहायला मिळतील का? गिरधर थले सरांचा हा सुपुत्र चढाईसाठी ग्राउंड नंबर 2 वर चढाई करतोय उचेडेच्या प्रांगणात. आणि आता मात्र पाहायला मिळेल हा जयेश गावंड, अनेक मैदान गाजवून सोडलेला रसिकांच्या गळ्यातील ताईत. शांत खेळाडू पण वेग बघा, वेग बघा, 2 वर वेग बघा मित्रांनो, त्या वेगाला काबीज करणं. आणि आता मात्र रोही मोकर याची चुकी पाहिजे.
हॅलो, कृपया लक्ष द्या. आजच्या कार्यक्रमाला या ठिकाणी प्रमुख अतिथी अर्थात दमदार नेतृत्व सन्माननीय दगडूशेठ पाटील साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत आणि मी त्यांना विनंती करतो की ही जय मल्हार मित्रमंडळ
आमचे मित्र विकासभाई, नरेशभाई, बापू, या ठिकाणी उपस्थित कमलाकर मोकल, सुभाषजी टेंबे, ललितजी पाटील आणि उपस्थित सर्व क्रीडा प्रेमी. कबड्डी म्हटलं म्हणजे लाडी मातीचा खेळ आहे, त्यामध्ये झुंजी हा बक्षिसं त्या ठिकाणी त्यांनी जिंकलेली आहेत. आपण पाहिलं तर आपल्या प्रत्येक भागामध्ये वेगळे क्षेत्र आहे. आज आमच्या भागामध्ये बोलायला झालं तर क्रिकेटचं आहे, परंतु कबड्डीचं क्षेत्र वाशी भागाने सातत्याने कायम ठेवलंय. वाशी भागातून अनेक प्रतिभावंत खेळाडू कबड्डीच्या माध्यमातून देश पातळीवर, राज्य पातळीवर आपलं नाव कोरलेलं आहे. आणि असंच काम करत असताना आपण जो काय जय मल्हारने हा प्लॅटफॉर्म निर्माण करून दिलेला आहे, या खेळाडूंच्या वृद्धीसाठी, खेळाडूंच्या वाढीसाठी, खेळाडूंचा खेळ अजून
या ठिकाणी या शुभेच्छा दिलेल्या आहेत. आपल्या शुभेच्छांचा नक्की स्वीकार.
आणि अतिशय गुणवंत खेळाडू या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात आणि खेळाडू नक्कीच भविष्यामध्ये चांगल्या पातळीवरती आपल्याला पाहायला मिळतील. आपण बघतोय की जिल्ह्याच्या पातळीवरती आहेत आणि राज्याच्या पातळीवरती सुद्धा काही मंडळी या ठिकाणी गेलेली आहेत. तर अशा सर्वच खेळाडूंचं मी मनापासून हार्दिक
हॅलो,
हॅलो, माझे मित्र सुभाष तुम्ही आमचे मित्र सुभाष भांग यांनी जे वक्तव्य केलं वैकुंठ गावाबद्दल, त्यांचं आम्ही हार्दिक अभिनंदन करतो. आणि दादांनी जे आम्हाला प्रोत्साहन दिलं त्यांच्याबद्दल पण आम्ही हार्दिक अभिनंदन करतो जय मल्हार त्यांना. धन्यवाद दादा. अतिशय सुंदर असं नयनरम्य आंतरच्या जय मल्हार क्रीडा मैदानात चालू असलेले कबड्डीचे सामने अतिशय नयनरम्य आणि उत्कृष्ट प्रतिसाद मिळालेला आहे प्रेक्षकांचा. मायबाप प्रेक्षकांचा एकाग्र प्रतिसाद जो खेळाडूंना अतिशय प्रोत्साहन देतो, ज्याच्यात तो खेळाडू बनतो तो असा मायबाप प्रेक्षक, त्यांना आम्ही तीव्र अभिनंदन करतो की जे अतिशय उत्तम उदाहरण आमच्या जय मल्हारच्या क्रीडा सत्रात बाहेरच्या साईडला उभे आहेत, त्यांना तीव्र अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन. आणि तसेच आमचे समालोचक यांचे समालोचन चालू आहे.
चढाईसाठी निघाला, चढाई करेल राज पाटील, मात्र आक्रमक पवित्रा.
सामना चालू आहे.
जय हनुमान उचेडे खडगी झुंज देतोय मातृछाया कुर्डूस संघाला. आणि त्याला साथ देतोय अर्थातच एक लाजवाब खेळाडू हर्षल गावन आणि कॅप्टन कुल म्हणून ज्याला ओळखलं जातं असा उचेडे संघाचा यशस्वी कर्णधार
आमचे पॅनल तिथं यांचे अतिशय सुंदर असं पॅनल जे प्रेक्षकांना खेळाडूंचा प्रोत्साहन वातावरण असे आमचे रुपेश पाटील.
स्मिताताई पाटील यांचं शुभागमन या स्पर्धेला होतं. सुस्वागतम, स्वागतम, welcome.
Hello, जे प्रेक्षक पॅनलच्या आतमध्ये आहेत त्यांनी कृपया जे बॅरिगेड लावले तिथे बाहेर उभं राहावं. कृपया जे प्रेक्षक जे आतमध्ये आहेत त्यांनी बॅरिगेडच्या बाहेर उभं राहावं. सर्वांना नम्र विनंती आहे, अतिशय तुमचे सामने चालू आहेत, कृपया प्रेक्षकांनी बॅरिगेडच्या बाहेर उभं राहावं. सर्वांना नम्र विनंती आहे.
Ground number 1 वर शेवटचा आणि final call Vayusut Odhangi Ambika Maleghar ground number 1 वर विना विलंब चला. राज पाटील धन्यवाद. चला Vayusut Odhangi Ambika Malekar ground number 1 वर विनंती चला.
शाबास शाबास.
स्वतःच्या तालुक्यामध्ये
शाबास भाई, शाबास शाबास.
चढाईसाठी निघाला. तसं वीर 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 तसं करतोय बकासूर असा मयत होईल सुद्धा जयेश गावण ग्राउंड नंबर 2 वर.
धरला पण त्याला सोहननी धरला नाही. नाही, चौडा टाकला लिंबूनी तो सुटलेला.
या स्पर्धेला आता ज्यांचं शुभागमन झालं स्मिताताई पाटील, सुस्वागतम स्वागतम welcome.
स्वागतम स्वागतम स्वागतम, त्रिवार स्वागतम. आलेल्या पाहुण्यांचे त्रिवार स्वागतम.
तर एक लाजवाब पूर्ण दारोमदार ग्राउंड नंबर 2 वर गौरव पाटीलच्या खांद्यावर. हाच गौरव पाटील अनेक मैदानावरचा हिरा सजलेला आहे, विसरून जमणार नाही. परंतु काय घडणार काय बिघडणार या स्पर्धेचा भाग्य विधाता बाहुबली कोण होणार? कारण ग्राउंड नंबर 1 वरचा सामना अंबिका मलेगर Vayusut Odhangi. मध्ये जो राम सेतू बांधलेला आहे माझ्या रसिक मायबाप प्रेक्षकांनी विनंती करतो, आपल्या मागे सुद्धा रसिक वर्ग बसलेले आहेत, आमचे मान्यवर व्यासपीठावर विराजमान केलेले आहेत.
शाबास दादा, शाबास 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 हर्षल.
ग्राउंड नंबर 2.